घरातील दिवा लावून झाला असेल तर जरा आता आपल्या वंशाचा दिवा कोणत्या गल्ली बोळात आयुष्याचे दिवे मालवत आहे ते पण जरा बघा ना.
अहो काय झालं एवढं ओरडायला? येईल की तो, भेटले असतील कुणीतरी मित्र त्याला, थांबला असेल थोडासा वेळ.
थोडा हा? अगं घड्याळात बघ, रात्रीचे 11:30 वाजलेत. छे, हे त्याचं रोजच चाललेलं आहे. कधी विचारलंस का त्याला की रात्रभर कुठं पिशाच्यासारखा फिरत असतोस? त्याच्या असल्या बेफिकीर वागण्यावर पांघरून घालतेस. आणि एक लक्षात ठेव, एक दिवस डोईजड होईल तेव्हा कळेल तुला.
एवढा नका हो ताप करून घेऊ. हा बघा आला विनय. अरे किती उशीर. हा घड्याळ तरी बघ. बर जा पटकन आवरून घे, जेवायला वाढते तुला.
या चिरंजीव, काय आज कुठे दिवे लावायला गेले होता?
काय नाही ते असंच.
हा असंच? तुझं हे असंच हल्ली रोजच चाललंय की रे.
आता आलोय ना घरी.
हो, उपकार केलेस की आमच्यावर. माथ्याचा घाम कबरेला येईपर्यंत कष्ट करून वाढवलं तुम्हाला, आणि तुमचं हे असलं हे बेजबाबदार वागणं. अरे पेलवत नाही रे बाबा आम्हाला आता या वयात. हा कधी ती कुत्री काय पळवायला जातोस, घोडागाडी, बैलगाडी शर्यत. अरे ही असली थेर करून पोट भरणार नाहीत, लक्षात ठेव. रोज रोज तुमची वाट बघून त्या फिरणाऱ्या पंख्याची फेरी सुद्धा आता मोजता येऊ लागलेत आम्हाला. स्वतःच्या आयुष्यासोबत आमच्या पण आयुष्याची फरफट करू नका रे आमच्या या म्हातारपणी.
तुम्हाला काय करायचं हो बाबा? मला नाही द्यायचे असले सल्ले, आयुष्याचे धडे, उपदेश वगैरे. आणि कसले हो कष्ट, काय मिळवलं तेवढं मोठं? तुम्ही केलं तेच जर करत बसलो तर आयुष्य कमी पडेल. पण श्रीमंती काय यायची नाही आमच्या नशिबी.
श्रीमंत होण्यासाठी अगोदर यशस्वी व्हावं लागतं आणि त्यासाठी कष्ट हा एकमेव मार्ग आहे यशस्वी होण्याचा. सोनं जेवढं झिजेल तेवढीच त्याची चमक वाढत असते. अरे दुसऱ्याच्या उंबऱ्याला निवडून लावून स्वतःच्या दारी तुळशीचा गारवा कधीच येत नसतो हे बाबा.
अहो काय बोलताय, बास की. ही वेळ आहे का हे बोलायची?
अरे मग कधी बोलू? हा असतोय घरी, आई आहात ना तुम्ही त्याच्या. कधी देवघरातून वेळ मिळालाच तर थोडं त्याच्या खोलीत जाऊन बघा काय अवस्था केली आहे तुमच्या या चिरंजीवाने त्या खोलीची. छे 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 छे, कसले ते काय गंडे दोरे काय, कसल्या त्या विचित्र भावल्या काय. अरे देवा, लिंबू काय, मिरच्या काय, कसली कसली ती भस्म, कसला प्रकार त्याचा चाललाय काहीच कळत नाही.
ओ बाबा, तुमचा काय प्रॉब्लेम आहे हो? जेव्हा बघावा तेव्हा लेक्चर. आणि तुम्ही एवढे कर्तृत्ववान होता ना, तर माझ्या उच्च शिक्षणासाठी जेव्हा पैसा लागत होता तेव्हा का नाही उभा केला? तुमच्या त्या तुटपुंज्या पगाराच्या नोकरीतून माझं शिक्षण काय होणार नाही, तरी धीर सोडला नाही मी, कारण माझी स्वप्न महत्वाकांक्षा खूप मोठ्या आहेत आणि त्या कशा पूर्ण करायच्या हे कळतं मला, बरं का? तुमचा शहाणपणा तुमच्याकडे ठेवा, मला नका शिकवू.
अरे अरे विनय ऐक ना, अरे जेवून तरी घे. अरे असंच कसं निघालाय? अहो तुम्ही तरी काहीतरी बोला. काय हो तुमचं हे नेहमीच? त्याच्याशी असं कसं वागलात? असं वागलात ना तर तो कोसळून जाईल एक दिवस. आणि तो काहीतरी प्रयत्न करतोय ना, पण त्याच्या हाती यश लागत नाहीये. यात त्याचा काय दोष आहे? हा,
त्याचा काय दोष? अरे वा, एक लक्षात ठेव, कर्म जर चांगले असतील तर त्याला कष्टाची जोड असेल तर यश का नाही मिळणार? हा? अगं अजून तुझ्या पोरानं हातात कसले ते गंडे दोरे बांधलेले नाही हेच माझं नशीब समजतो मी. दुसरं काय
काही काय बोलताय हो? बोलवतच कसं तुम्हाला असं?
बोलायचं काय यात? लक्षणं बघ त्याची. आता पण खोलीत काहीतरी विपरीतच चालू असेल त्याचंही. हे प्रकार काय चालत हे खरंच समजेना झालंय मला. त्या त्याचं ते अमावस्या पौर्णिमेला तर दिवस दिवसभर बाहेरच असतो. आला की डायरेक्ट खोलीत, सगळ्या खोलीभर धूर धूर. छे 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 छे, सगळं अगदी भयंकर आहे एवढं मात्र नक्की.
काही नाही काही नाही, हे सगळे तुमच्या मनाचे खेळ आहेत. होईल सगळं नीट.
लेका गुरुजीनं सांगितल्याप्रमाणे 4 अमावस्या जागलो, पण काय साध्य झालं रे? गावली तरी का ती उंबर पुजणारी बिब्याक्का?
आग्या मर्दा, जरा धीर धर. आज परत लिंबू आणलाय मंत्रून, आणि हे बघ ही भावली पण. आज नाही तिला पकडली तर नावाचा विनू नाही. मग बघ हे बिब्याकाच्या अंगातलं छोटीन कसं पटापट माझ्या मागण्या पुऱ्या करते.
करणारच. अरे गुरुजीचं ताईत आणि लिंबू आईस तसा.
मला तर पटत नाही बाबा. नजर लागून गाय काय आटली, दृष्ट लागून घराला भेग काय पडली, ती काळ तोंडी आडवी आली म्हणून काम कसं फसलं. अरे कसल्या या खुळ्या समजूती मर्दा. उलटी पक, तीन धारे लिंबू यानं आपलं काय भलं होईल होय?
अक्या तुला पटत नसतं तर दे सोडून, पण डोळ्यानं जेव्हा बघशील का नाही तेव्हा कळेल तुला.
अरे आजचा शेवटचा चान्स आहे. ती नागवी बिब्याका आज कशी चकवा देती तेच बघायचं आहे. तिला आज वश करून डाव साधणारच.
राईट ब्रो. अरे नुसतं कर्म करून नाही झालं, दैव दैव नशीब लागतं पाठीशी, त्यासाठी बांधून घ्यावी लागते ही अघोरी शक्ती याची. हे बघ,
विक्या, आपली कुत्री आपली जान आहे. आपण सगळे हरणी बोलतो तिला, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि आपली अपेक्षा काय, हरणीनं मैदान मारलंच पाहिजे. म्हणून काय केलं आपण, विक्याबाईनं गुरुजींच्याकडे नेलं. हे विक्या, हे बघ, गुरुजींनी आपल्याला पुड्या दिल्या. मैदानातच नव रोज खिशातनं घेऊन फिरतोय बरं का, खरं हरणी काय मैदान मारीना गाडी. 4-5 सेकंदाचा फरक काय निघना झाला. बघ बाबा, काय तर करायलाच पाहिजे. मला तर वाटतं की नाही गुरुजींच्याकडे परत जाऊन यायला पाहिजे एकदा.
हे बघ समय आहे बघ, हे निघणार. अरे मित्रा सगळं होणार. अरे बाबा तूप खाल्लं की लगेच रूप असं का नसते रे बाबा. हे बघ, 2 वर्षापासून त्या पलीकडच्या गल्लीतली मैना नकार देत्या, अपमान करत्या, पाण्यातनं बाहेर काढलेल्या माशासारखी तडफड होती आपली. पण सोडतो का काय? बरोबर कार्यक्रम बनवलाय. जखम किती बी वर्मी असू दे, आपलं औषधच कडक आहे.
अरे पण ते लेखा व्हायचं कवा?
होणार, आणि ते आपला गुरुजीच करणार. गॅरंटी आहे आपली, गॅरंटी. हा
भाई लोग, good news, good news, good news.
काय रे, काय काय
बोल बोल बोल.
अरे आजचं सगळं सेलिब्रेशन वैभव संकपाळ म्हणजे आपण करणार काय?
हे बच्चन, बस इथे. एवढं का नटलंयस आज?
अरे यार, आपल्याला जॉब मिळाला, जॉब.
हा
हा, मंडेला joining. Let us enjoy.
अरे भारी भारी बातमी सांगितली बाबा.
Thank you, thank you, thank you very much, thank you very much.
वैभ्या एक नंबर बेस्ट लक भावा.
काय? Thank you, thank you.
बरं ते जाऊ दे, कुठला जॉब लागला, कुठं लागला ते तरी सांगशील का नाही?
अरे PCL ला.
TCL ना? अरे पण अगोदर 4 वेळा तिथनच तू रिजेक्ट झाला होतास ना,
आणि परत TCL job.
होय रे, लईच मोठा वशिला घातलायच वाटतं का?
अरे विन्या, वशिल्यानं होत नसतं सध्या. विकी भाई, अरे गुरुजींचे गुरुजी हेड मास्तर भेटल्यात आपल्याला, कळलं काय?
म्हणजे
अरे आपल्या ओळखीचा आहे काय, VIP लेवलचा आहे काय, VIP लेवलचा. आता नाव नको घ्यायला. त्याने भेट घेतली आपली महाराजांची, जागेवरूनच विषय केला. पण काय सांगू यार आपल्याला, अरे हवं तसं जसं काय मुलाखत घेणार माझ्या मोठीत. <laughs> विषय हार्ड भाई, विषय हार्ड, पटणार नाही तुम्हाला. पण टोटल मंत्री आमदार तिथंच असतात.
काय सांगतोस?
मग अरे सगळी सूत्र तिथनं हलतात तिथनं.
हे वैभ्या, मला एक सांग, एवढ्या मोठ्या मोठ्या हस्ती तिथे जात्यात म्हटल्यावर विषय मोठाच असणार नाही, खर्च बी लागेलच की.
अरे
हा, जाण्या येण्याचा सोडा, पण थोडाफार तिथला खर्च तर द्यावाच लागेल. आणि इन्स्टंट झटपट गोष्ट साध्य करायची तर मग विषय भावा हार्डच करायला लागतोय. हा
करायला लागणार, जायला लागणार बाब्या.
हा
आता नाही पूर्ण खोलातच घुसायचं.
हा.
पैशाचं सोड, प्रत्येकानं जोडणं लावूया काय ते आणि सगळे मिळून जाऊया.
हा, म्हणजे आधीच ते 10% वाल्यांचं देणं वाढलंय माझं. अरे गळ्यातली चेन आईची एपडी मोडली, आता आणि कुठनं पैसा आणायचा यासाठी?
हे बघ, तुला भविष्यकाळ उज्ज्वल करायचा आहे का नाही? करायचं आहे का नाही?
मग काय तर
मग पैसा कुठनं बी आणता येईल. आधी ते बिबेकाला गाठ, ती कुठे गावते का बघायला पाहिजे आपल्याला.
हो, ते बिब्याचं बघायलाच पाहिजे आज.
नमोस्तुभ्यं घोरं घोरं तरायजः सर्वमृत्युं विनाशाय अघोराय वै नमो नमः. जय जागृत देवी. सिद्ध आहे मी, स्वयंसिद्ध.
हे विन्या, हो काय तर भलताच प्रकार आहे रे, जरा भयंकरच वाटायला लागलंय सगळं.
माझ्याच्यानं काही धाडस होणार नाही.
विन्या, विचार की मर्दात तू.
एक बस रे, इथपर्यंत आलोच तर एकदा आपलं नशीब आजमावून बघूया.
देवीच्या दरबारात येताना निशंक मनानं यायचं असतं. शंका असेल तर परतीचा मार्ग मोकळा आहे.
नाही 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 महाराज, महाराज नाही, शंका असं काय नाही महाराज.
कुठून आलात?
आम्ही इथलंच आहे आसपासच.
काय समस्या आहे?
विनय, तूच बोल बाबा.
मोठ्या अपेक्षेनं आलो महाराज तुमच्याकडे. 8-10 हजारांच्या नोकरीत आमच्या गरजा पूर्ण होणार नाही म्हणून गावातील एका गुरुजींकडून खूप प्रयत्न केले. गेल्या 5 अमावस्येला बाईची झोटिंग पकडायला पण बघितलं, पण तिने पण हातावर तुरी दिली.
होय महाराज, अमावस्या पौर्णिमेला खेटं घालून झालं, परत घरामध्ये राखणा बांधून बघितल्या, फार ऊद कापरापासून ते दही भाताच्या निवदापासून सगळे उपाय करून बघितले, पण महाराज अति यशच लागणं झाले.
अहो, असं कुठलं मैदान राखलं नाही जिथं लिंबू आणि पुड्या शोभत नाहीत आमच्या.
होय महाराज, आता यातून तुम्हीच मार्ग काढू शकताय.
होय महाराज, होय.
मोठ्या अपेक्षेनं आलोय महाराज.
कुठल्या तरी गल्ली बोळात एखाद्या अंधाऱ्या खोलीत बसून कोणी काहीही सांगेल, तुमचं आयुष्य बदलेल. ढोंग ढोंग आहे हे ढोंग. त्यासाठी सिद्धी प्राप्त करावी लागते. माझ्या अघोरी शक्तीच्या प्रभावामुळे असंभव गोष्ट ही संभव होते. सिद्ध आहे मी, स्वयं सिद्ध.
महाराज, महाराज तुम्ही सांगाल तो उपाय करू आम्ही.
त्यासाठी अंगात धाडस असलं पाहिजे, वाघाचं काळीज असलं पाहिजे. जागृत देवीचा दरबार आहे हा. कोणतीच गोष्ट सहजासहजी प्राप्त होत नाही. विधी असतात, अनेक साधने उपलब्ध करावी लागतात. जमेल?
हा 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 महाराज, तुम्ही काही काळजी करू नका. महाराज, साधनं काही लागू देत, खर्चाची काही चिंता नाही.
मूर्ख, बाजारात विकत मिळत नसतात असली साधने. कमी वेळात श्रीमंती हवी तर विधी सुद्धा कठीणच करावा लागेल. आहे तयारी?
होय महाराज, करतो आम्ही तयारी.
आहे.
आहे आहे महाराज.
येत्या अमावस्येला जागृत देवीची महापूजा आहे. खूप वर्षानंतर आलेला हा सुवर्ण योग आहे. मोठा विधी होईल. त्यासाठी एक साधन हवं. ते साधन सहज साध्य होणार नाही ते. जय जागृत देवी.
पण महाराज, काय साधन आणावं लागेल सांगा तुम्ही. ते साध्य करण्यासाठी आम्ही काय वाटेल ते करू.
हा तुमच्या दैवयोगाचा भाग आहे. तुमच्या नशिबी असेल तर नक्की मिळेल.
सांगा महाराज, सांगा.
ऐका तर मग, तुमच्या उरात धाडस असेल तर गरोदरबाईच्या पोटातील गर्भाची मुंज मला आणून दे. मुंज.
अरे जित्याबाईला मारायची आणि तिच्या बाळाची मुंज आणायची. नाही रे बाबा, नाही नाही, आम्हाला नाही सांगायचं.
तर काय असं आखरीत आमच्या हातनं होईल? नाही नाही.
वाटलंच वाटलंच मला तुमचं हे काम नव्हेच. डरपोक, या अघोरी पूजेसाठी निष्ठुर काळजाची माणसं मला हवी. तुमचा उपयोग नाही, तुम्ही जा इथून.
पण पण महाराज, ह्याला काही दुसरा तोडगा नाही का, म्हणजे जो आम्हाला जमेल?
दुसरा तोडगा.
आहे. दुसरा तोडगा म्हणजे येत्या अमावस्येपर्यंत एका मयत झालेल्या ओल्या बाळंतिणीच्या उरातील अस्थी आणाव्या लागतील या विधीसाठी. अस्थी. तेव्हाच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. घरात पैशांचा खळखळाट होईल. कुबेर नांदेल तुमच्या घरात. <laughs>
विनया, सम्या, अरे बाबा काय सांगताय ती? ए असलं काही जमणार नाही आपल्याला बाबा.
होय, हे मुंजी असती शक्य आहे काय? नको नको, राहू दे बाबा.
हो, राहू दे, राहू दे.
होणार नसेल तर चालते व्हा देवीच्या दरबारातून. वाघाचं काळीज हवं, त्याकडून नाही घडणार ते. निघा निघा निघा.
विनया, विक्या, चला चला इथनं. आपल्याला नको असलं काय नाही बाबा जमायचं.
अरे हट, एवढ्याच माघार घेतलीस ना? मी नाही माघार घेणार. मला मोठं व्हायचं आहे आणि मी त्यासाठी काहीही करेन.
अरे विनय, तुला काही वेड बीड लागले काय?
विनया, विचार कर मर्दा.
हे बघ, हे बघ, हे बघ, येत असलास तर चल आमच्या बरोबर, आम्ही तरी जातो बाबा इथनं.
महाराज, मी आणेन त्या अस्थी. मी या विधीची तयारी करा लवकरच. मी अस्थी घेऊन तुमच्या हाती सोपवेन.
ठीक आहे. जर त्या साधनाची उपलब्धता तू केलीसच तर घरात कोणत्या तरी एका कोपऱ्यात तिच्या समोर तू मनातील इच्छा व्यक्त करून पूजा कर आणि मगच इथे घेऊन ये.
ठीक आहे महाराज.
जा, इथूनच तुझ्या नव्या पर्वाला सुरुवात होतीये. सिद्ध आहे मी, स्वयंसिद्ध. <laughs>
महाराज, एक विचारू? रोज तुम्ही असं प्रत्येकाला हे नवनवीन भयंकर उपाय सांगता, ते सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवून या गोष्टींच्या मागे लागतायत. असं किती दिवस चालायचं?
चालणार, हे असंच चालणार. अरे यांचं आयुष्य निराशावादी बनलंय, पण मन आशावादी आहे. आणि जोपर्यंत अशा माणसांच्या मनामध्ये आशा, अपेक्षा, मोह, लालच आहे तोपर्यंत आपला दरबार असाच भरत राहणार. जोपर्यंत या समाजातील लोक अंधश्रद्धेचे भक्त आहेत तोपर्यंत आपला दरबार अशा मूर्ख लोकांनी ओसंडून वाहत असेल. <laughs> सिद्ध आहे मी, स्वयंसिद्ध.
महाराज, काही काही लोक आपल्याकडे परत येतात, काम यशस्वी झालं म्हणून सांगतात, त्यांचं काय?
होतात होतात, काही जण यशस्वी होतात, त्यांच्या चांगल्या कर्माची फळे मिळतात, दैवयोगाने मिळतात, त्यांच्या नशिबाने ते सफल होतात. <laughs> पण बक्षिसी मात्र या बाबांच्या नावावर फाडली जाते. असं चालत राहणार. <laughs> सावली सावली लाख्या सुराची सावली.
मी काय मिळवले? अगं अगं तुझा मुलगा आता असाध्य ते साध्य करून दाखवणार आहे.
विनय,
माझं प्रारब्ध बदलणारी ओल्या बाळंतिणीची हाड.
अरे भानावर ये जरा, काय चाललंय तुझं?
आम्हाला आता अफाट संपत्ती मिळणार. मी जे मागेल ते ते मिळणार.
अरे माझ्या देवा, अहो हे बघा जरा काय करतोय हा, बघा जरा.
हा बघा, तुम्ही पण बघा, हे बघा, मेलेल्या ओल्या बाळंतिणीची हाड.
विद्या, विद्या, नालायका, असल्या घाणेरड्या गोष्टी करण्या इतपत तुझी मजल गेली. चालता हो, चालता हो आत्ताच्या आत्ता माझ्या घरातनं. अरे देवा, आमचं कुठलं पूर्वजन्मीचं पाप म्हणून हा साप घरात वाढवला आम्ही. बघितलंस वासंती, बघितलंस या हरामखोराच्या या अघोरी गोष्टी आजवर नजरेआड केल्यास म्हणून आजचा हा काळा दिवस दिसतोय आम्हाला. आत्ताच्या आत्ता फेकून दे त्या राखणा आणि त्या बावल्या घराबाहेर लवकर.
खबरदार, जर माझ्या साध्याला हात लावला तर ही माझी कमाई आहे. मी रात्रीच्या रात्री जागून मिळवलेत ही असतं.
विद्या, विद्या, दे इकडे, दे, दे, इकडे दे, इकडे दे झाडं, दे. थांब आता तुला संपवतोच तुझा हा खेळ. बस झाली तुझी थेर. अरे घर, अरे हे घर स्मशान नव्हे.
बाबा बाबा बाबा, तुमचा आता खूप सहन केलाय मी. आता माझा नव्हे, तुमचा खेळ संपवायची वेळ आली आहे.
विनया कार्ट्या,
बाबा,
ज्या बापाची आयुष्याची पुंजी तुझ्यावर उधळली त्यांच्या जीवावर उठलायस तू.
ए, तू मने पडू. माझ्या आयुष्याच्या प्रगतीसाठी माझं नशीब नव्हे तर तुम्ही आडकाठी करताय. तुम्हाला संपवल्याशिवाय माझं चांगलं होणार नाही. माझा खेळ संपवत आहे काय? थांबा, आता मी तुम्हाला संपवतो.
अहो काय हे घडतंय सगळं? देवा देवा, मी काय बघतीये?
बेडा ठोकर या नराधमाला.
देशपांडे, गाडीत घ्या ना, चला.
ए, सोड सोड मला, नाही तर तुला भस्म करून टाकेन.
ए, सोड, सोड, सोड,
साला स्वतःच्याच बापाचा गळा घोटतोय.
आई गाई. साहेब, साहेब, वेळेवर आलात म्हणून बरं झालं, नाही तर घातच झाला होता. अरे देवा, मंडळी, मंडळी, मला माफ करा. मी माझ्या पोराला वेळेत सावरलं नाही आणि त्यामुळं त्यानेही स्वतःला सावरलं नाही.
अहो, तुम्ही का अपराधी वाटून घेताय स्वतःला? ही आजची बेबंद तरुणाई अशा शॉर्टकटच्या आहारी जाते, जो मार्ग केवळ अज्ञान, अभिलाषा या फसव्या पायघडीवर चालतो. शेवटी फसगत, अपराध आणि पश्चाताप याशिवाय हाती काहीच लागत नाही. अहो, जेव्हा ज्ञानाच्या उजेडातील श्रद्धा हरते तेव्हा अज्ञानाच्या काळोखातील अंधश्रद्धा आपसूक विजय ठरते.
खरंय साहेब, कष्ट, प्रयत्न, ध्येयवाद यांचे संस्कार कमी होऊन आपसुक संपत्तीचा मोह अनावर होतो, तेव्हा तेव्हा हा रात्रीचा खेळ असाच सुरू राहतो आणि कित्येकांचे आयुष्य बर्बाद करत राहतो. कुठवर चालणार आहे हे कोणास ठाऊक. घेऊन जा त्याला.
चल रे.